हाय, हॅलो आणि नमस्कार. मी आहे मयुरी आणि yt mayuri या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात, हे आहे वेलवेटचे ब्लाऊज आणि अत्यंत फॅशनमध्ये असे हे ब्लाऊज आहे आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये हे स्टिच केलेलं आहे, शिवल्या गेलेलं आहे ब्लाऊज. तुम्ही जर तुम्हाला जर साडीवर हवे असेल किंवा तुम्हाला लेहंग्यावर हवे असेल तर हे जे ब्लाऊज आहेत ना अत्यंत बढिया आणि खूप चांगल्या क्वालिटीचे असे ब्लाऊज आहे आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये हे जे आहे याचे पॅटर्न आणि डिझाईन वेगवेगळे आहे, त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही साडीवर हे जे ब्लाऊज आहे हे तुम्ही घालू शकता. तुम्हाला जसं ब्लाऊज हवं असेल तसं मीशोवर अवेलेबल आहे आणि हे जे सगळे ब्लाऊज आहे हे मीशोवरचे आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार, जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता. कारण की आपण लोकल मार्केटमध्ये गेले तर एवढ्या व्हरायटी आपल्याला बघायला मिळत नाही, पण ऑनलाईन खूप व्हरायटी आपल्याला बघायला मिळतात आणि अत्यंत छान क्वालिटीचे असे ब्लाऊज आहे, हेवी आहे ब्लाऊज, त्याच्यामुळे तुम्ही या ब्लाऊजसोबत नक्की जाऊ शकता. तुम्ही असं शिवून पण नाही मिळणार असे रेडीमेड खूप छान छान ब्लाऊज जे आहे ते ऑनलाईन अवेलेबल आहे. तुम्ही यापैकी तुम्ही सगळेच घेऊ शकता आणि खूप छान अशा क्वालिटीचे असे ब्लाऊज आहे, वेगवेगळ्या गळ्याची अशी डिझाईन आहे, जसं की तुम्ही म्हणजे शिवून खूप महाग पडेल. हे जे सगळे ब्लाऊज आहे कमी किमतीमध्ये वेबसाईटवर अवेलेबल आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye.